सावताबा, सावताबा, नामदेव महाराज, ज्ञानदेव महाराज आले.
काय नामदेव ज्ञानदेव आलेत?
सावताबा.
हा हा हा, आले घरा संत जन, झाले सफल जीवन. ज्ञानदेवा, नामदेवा, अगदी वेळेवर आलात. माझ्या पोरीचे प्राण वाचवण्यासाठी जणू तुम्ही इकडे धावलात.
पोरीचे प्राण?
तो काय सांगू नामदेवा, आज 3 दिवस झाले ही माझी पोर विठ्ठलाच्या भेटीसाठी सारखा हट्ट घेऊन बसली आहे. पाणी सुद्धा तोंडात घेत नाही.
viththal, viththal.
विठ्ठलाच्या भेटीसाठी हट्ट एवढ्या बालवयात, धन्य धन्य.
आई, आलं का ग viththal?
येतील, आता येतील. हा महाराज, देव म्हण तुम्हा संग बोलतो, तुमचे समदे लाड पुरवतो. तुम्हीच माझ्या लेकराचं हट्ट पुरवा, पुरीला viththal दावा करा एवढी कृपा आमच्यावर.